इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है। पवन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है।
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
पाळणा बाल शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा, पाळणा बाल शिवाजीचा. झुलवा पाळणा, पाळणा बाल शिवाजीचा. घाली टीप लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची अंगड घाल त्याच्या पायी घुंगरवाळा. घाली टीप लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची अंगड घाल त्याच्या पायी घुंगरवाळा. राजे सोपड डोळतो पडा पाहून गोपाळा, लिंब लोणीत राग लवकर दृष्ट लागल बाळा.
सोपड डोळ टोपड पाहून सुगोपाळा, लिंब लोणीत राग लवकर दृष्ट लागेल बाळा. कौशल्याचा राम जसा हा नाथ यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे धुमधुम प्रिये सह्याद्रीचे कडे, शिवनेरी.
सधियेवर भगवा झेंडा फडफडे, गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे. आज बाळा तुझियासाठी मावळे मर्द मराठी खडे. आज उगवला सूर्य नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही अन्न, संपला नाही म्हणजे शिवबाचा दरारा, शिवबाचा.
माझे नाव अवनी दत्ताराम मोरे. मी आज या शिवजयंतीबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐका अशी मी आशा बाळगते. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार तो शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार तो शत्रूवर गरजला. असा महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला, असा महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला.
कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? स्वराज्याचा पताका मी मानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मंगलमय शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो.
गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, अशी असावे मावळ्यांचे वर्तन, अशी शिवरायांची शिकवण, अशी शिवरायांची शिकवण. आज 19 फेब्रुवारी शिवरायांची जयंती. याविषयी मी काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील
शिवाजी महाराज हे एक शूर व पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजी महाराज हे सर्व धर्मांचा आदर करतात. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. तेवढे बोलून.
फार झाला आता पाहिजे दिवा, अंधार फार झाला आता पाहिजे दिवा. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजामातेंचा शिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजामातेंचा शिवा पाहिजे.
दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, शिवरायांचे मावळे आम्ही, काही कुणाची भीती. नमस्कार. माझे
लढणार, चाकर शिवबाच होणार, आम्ही गड डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. तो बाप होता चुकला कोणाचा मुलांचा तो बाप होता सूर्याप्रमाणे तेच दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शुद्ध छाया देणारे परिश्रम आणि चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव माया हसन सय्यद. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजा होते.
त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे असे होते व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. ते आदर्श राजा होते. त्यांच्या आईचे नाव जिजामाता होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली.
पाचवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला शिवरायांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिये सेन, दरबारी मुस्ती बेगम.
बडी बेगम म्हणजेच आदिलशहाची आई बरं का.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टतान जागृत, अष्टतान वेशित, ज्ञानाकार मंडित, शास्त्रार्थ शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, अवधप्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावर्तक, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिये सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." अन त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभानअल्लाह, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारे कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत खेचीत खानाची सेना निघाली.
गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाल कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची, अशी जी जी करील काही कल्पना युक्तीची, अजी जी जी जी.